श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे mokshadaekadshi तसेच गीता जयंती. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. महाभारतानुसार भगवान श्रीकृष्णाने याच दिवशी अर्जुनाला गीतेचा उपदेश केल्याने या दिवशी गीता जयंती देखील साजरी केली जाते. यावेळी श्रीकृष्णाने अर्जुनाला जीवनाची मूलभूत तत्वे आणि धर्माचा मार्ग दाखवला. असे म्हटले जाते की हे व्रत केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने मोक्षप्राप्ती मिळते. आता अगदी आपल्याला या दिवशी व्रत उपवास करणे शक्य नसेल तरी पण आपण या दिवशी काही सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्याला भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. या दिवशी आपण भगवान विष्णूची पूजा सेवा करायची आहे. तर आपण विष्णूंना अगोदर अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता प्रत्येक घरामध्ये विष्णूंचा फोटो असेलच असे नाही, तर आपल्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते, तर बाळकृष्ण हे देखील विष्णू स्वरूपच आहे. आपण बाळकृष्णाला देखील अभिषेक करू शकता. आता अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं पाणी आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. त्यानंतर भगवान विष्णूंना ज्या काही वस्तू प्रिय आहेत त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण कराव्या. मग आपण विष्णूंना चंदन लावायचं आहे, अष्टगंधाचा टिळा लावायचा आहे. तसेच आपण एक तुळशीपत्र जरूर अर्पण करायचं आहे. तुळशीपत्र आपण घ्यायचं आहे, आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर आपण विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनामामध्ये भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख आहे. आता विष्णू सहस्रनाम म्हणून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, ती भगवान विष्णूंना सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांचा आजारपण आहे, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने भगवान विष्णूंना सांगायचं आहे. आता या दिवशी आपल्याला देवघरामध्ये एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. आता अगोदर आपण देवापुढे जो दिवा प्रज्वलित करणार आहोत तो वेगळा आणि हा दिवा आपल्याला वेगळा प्रज्वलित करायचा आहे. यासाठी तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. एक प्लेट घ्यायची आहे, आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कार्यही होत असतात. त्या स्वस्तिकवरती आपल्याला थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. त्यानंतर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे.
आता या दिव्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे. तर पांढरे तीळ हे भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. आपण अकरा पांढरे तीळ या दिव्यामध्ये टाकायचे आहे. आता दिव्यामध्ये हे पांढरे तीळ टाकत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्ही शुद्ध तूप टाकू शकता किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल टाकलं तरी पण चालेल. दिव्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. आता आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे आणि आपल्याला काही सेवा, काही उपाय देखील करायचे आहे. तर आपण एक वाटी घ्यायची आहे, सात हिरवी वेलची घ्यायची आहे. प्रत्येकाच्या मसाल्याच्या डब्यामध्ये हिरवी वेलची असतेच, तर हिरवी वेलची ही फुटलेली नसावी याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. सात हिरवी वेलची घेतल्यानंतर चिमूटभर हळद घ्यायची आहे. आता हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. आता हळद आपल्याला त्या वेलचीवरती टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडीशी मध घ्यायची आहे. आता मध देखील आपण त्या हळदीवरती आणि वेलचीवरती टाकायची आहे. आता या तीन वस्तू आपण या वाटीमध्ये ठेवल्या आहे. आता या वाटीच्या कडेने आपल्याला गोलाकार इंडेक्स फिंगरने आपलं बोट फिरवायचं आहे आणि आपण ओम श्रीम श्रीये नमः, ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचा जप अकरा वेळा करायचा आहे. परत एकदा मंत्र सांगते, ओम श्रीम श्रीये नमः. आता हा मंत्र म्हणून झाल्यानंतर, ही सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही भगवान विष्णूंना सांगू शकता. यामुळे आपली कितीही कठीणातली कठीण इच्छा असो ती लवकरात लवकर पूर्ण होत असते. विशेषतः म्हणजे आपल्या घरामध्ये खूप गरिबी आहे, दारिद्र्य आहे, ते पूर्णतः दूर होत असतं. आता ही लवंग, हळद तसे आपण मध या वाटीमध्ये ठेवली होती, ही भगवान विष्णूसमोर आपण तशीच ठेवायची आहे. अगदी रात्रभर तिथेच ठेवावी. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपण ती वेलची चहामध्ये टाकू शकता. तसेच हळद आणि मध आपण खाल्ली तरी पण चालेल, कारण की ती आपल्या आरोग्याच्या दृष्टीने देखील चांगली आहे. पण ती आपल्याला इतर दुसरीकडे कुठेही टाकायची नाही. अगदी वेलची तुम्ही चहामध्ये टाकू शकता किंवा कोणत्याही गोड पदार्थामध्ये आपण ही हिरवी वेलची टाकू शकता. तसेच आपल्या घरामधील सर्व व्यक्तींना देखील ग्रहण करायला द्यायचे आहे. यामुळे भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. तसेच आता भरपूर वेळा आपल्या मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे यश मिळत नाही, त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही, अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा नोकरी मिळत नाही. अशा अनेक समस्या आपल्याला मुलांबाबत असतात. तसेच मुलांना वाईट संगत लागलेली असते किंवा पहिल्यांदा मुले घरामध्ये चांगली वागायची पण आता त्यांच्या वागण्यामध्ये देखील आपल्याला बदल दिसून येतो. आपण त्यांना कितीही काही सांगा तरी ते आपलं ऐकतच नाही. तर आता अशा मुलांसाठी किंवा मुलगा असेल मुलगी असेल अगदी मोठी असतील तरी पण तुम्ही त्यांच्यासाठी हा उपाय करू शकता. कारण की प्रत्येक व्यक्तीला नजरबाधा ही होत असते. मग लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, आपल्या इथे कायम कोणी ना कोणी येत असतं, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील आपल्यावरती, आपल्या मुलांवरती कुठेतरी प्रभाव करत असते. तर ही जी काही नकारात्मकता आहे ती दूर होण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे.
आता हा उपाय करण्याच्या अगोदर आपला मुख्य दरवाजा आपल्याला उघडा ठेवायचा आहे. तसेच खिडकी असेल तर ती देखील उघडी ठेवायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता घराबाहेर जाईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तसेच अगोदर जो उपाय सांगितला तेव्हा देखील आपला मुख्य दरवाजा हा उघडा ठेवायचा आहे. आता या उपायासाठी आपल्याला एक चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. मग तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. कणिक मळताना त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही, तर चिमूटभर हळद टाकायची आहे आणि कणकेचा दिवा हा चौमुखी पद्धतीने बनवून घ्यायचा आहे. दुहेरी वातीची एक वात आपण त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता हा दिवा घेऊन आपल्याला तुळशीजवळ जायचं आहे. तुळशीजवळ आपण रांगोळी काढायची आहे. तसेच तिथे लक्ष्मीची पावलं देखील काढावी. यामुळे माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. एका पावलामध्ये हळद तर दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर आता या दिव्याला आपण एक आसन द्यायचं आहे. मग तुम्ही प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. त्या तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता तिथं आपण चौमुखी दिवा हा ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये तुम्ही शुद्ध तूपच टाकण्याचा प्रयत्न करावा. शुद्ध तूप टाकल्यानंतर आपण त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद टाकल्यानंतर आपण हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे. आता आपल्याला काही सेवा देखील करायची आहे, कारण की आपण फक्त उपाय केले आणि त्यासोबत सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. आपण तुळशीजवळ दोन केळी ठेवायची आहे. त्यानंतर आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. अगदी करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. तसेच आपण देवापुढे बसून विष्णू सहस्रनामचं देखील पठण करावं. अगदी तुळशीपुढे बसून देखील करू शकता. आता या दोन सेवा करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुळशी मातेला सांगायची आहे. मग मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल किंवा नोकरीमध्ये यश मिळत नसेल, मुलांना वाईट संगत लागलेली असेल किंवा मुलांचं आजारपण सतत चालू राहत असेल, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नसेल तर तुमच्या मुला मुलींबद्दल जे काही अडचणी अडथळे आहे ते तुम्ही तुळशी मातेजवळ सांगायचं आहे. आता आपली इच्छा मनोकामना सांगून झाल्यानंतर आपण तुळशी मातेचं दर्शन घ्यायचं आहे. धूप दीप तिथे दाखवायचं आहे. तसेच तुमच्या मुलांना देखील तिथे दर्शन घ्यायला लावायचं आहे. आता यानंतर ही जी काही दोन केळी आपण तुळशीजवळ ठेवली होती ती दोन केळी आपण एखाद्या व्यक्तीला दान करायची आहे. मग तुम्ही कोणत्याही मुलाला किंवा मुलीला ही केळी देऊ शकता. यामुळे भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. तसेच आपण केळी दान केल्यामुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होत असतो व आपल्या मुलांची देखील प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत असते. आता तुळशीजवळचा दिवा कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. किंवा जर ते शक्य नसेल तर रात्री झोपताना परत त्या दिव्यामध्ये आपण थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.